जेव्हा मी लोकांना सांगते की आयुर्वेद लाईफस्टाईल शिकणं गरजेचं आहे, तुमच्या लाईफस्टाईलमध्ये चेंजेस करणं गरजेचं आहे, त्यावेळी बऱ्याचदा समोरून असा रिस्पॉन्स येतो की आता एवढे वर्ष आमच्या वयाचे 30-40 वर्ष आम्ही हीच लाईफस्टाईल जगतोय आणि आता आणखी याच्यात बदल करून काय फरक पडणार आहे, किंवा आता आणखी वाढून वाढून आमचं आयुष्य किती वाढणार आहे. आणि काही लोकांचं असंही म्हणणं असतं की काय फरक पडतो ना, थोड्याफार गोळ्या आपण खात राहिलो रेग्युलरली तर बाकीचे लोक पण खातातच आहेत ना, तर ते लोक काही वेडे आहेत का, मग आम्ही पण खाल्लं तर काय फरक पडतो. तर अशा प्रकारचे बरेचसे प्रश्न पडलेले असतात. म्हणूनच आजचा हा जो व्हिडिओ आहे ह्यामध्ये आपण आयुर्वेद लाईफस्टाईल तुम्ही का अंगीकारली पाहिजे आणि त्याचं काय महत्त्व आहे हे डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ही लाईफस्टाईल जी आपण आता सध्या जगतोय ही चुकीची आहे हे तर आपल्याला मान्य करावंच लागेल. अदरवाईज जर काही लाईफस्टाईल चुकीची नसती तर मग एवढे आजार उद्भवलेच नसते. आजकाल आपण बघतो की ओबेसिटी आहे, स्ट्रेस आहे, हायपरटेन्शन आहे, डायबिटीज आहे, PCOD, PCOS आहेत, इन्फर्टिलिटी आहे, थायरॉइड आहे. तर हे इतकं कॉमन झालंय ना की लोकांना नॉर्मलच वाटतं की हा हिला काय थायरॉइड आहे बाबा, हिला काय बाबा बीपीची गोळी तर चालूच आहे, डायबिटीजसाठी गोळी चालूच आहे. हे खूप नॉर्मल झालंय आणि हे खरं तर नॉर्मल नाही आहे. हे जे आहे हे एक प्रकारचा आजार आहे आणि हा लाईफस्टाईल मधून आलेला आजार आहे. हे कुठल्याही प्रकारे तुम्हाला इन्फेक्शन झालं आणि मग एखादा आजार झाला असं झालेलं नाहीये, म्हणजेच हा आगंतुक व्याधी नाही आहे, तर हे तुमच्या शरीरातून घडलेले दोषांचं असात्म्य आहे, दोषांचा इम्बॅलन्स झालेला आहे आणि हा दोषांचा इम्बॅलन्स हा तुमच्या चुकीच्या सवयी, तुमच्या खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी, आहार विहार, झोप, स्ट्रेस लेवल ह्या सगळ्यांमधून हे उद्भवलेले आजार आहेत आणि म्हणूनच ह्यासाठी एक लाईफ लॉंग गोळी खाणं हे कधीही चुकीचं आहे. त्याचबरोबर आयुर्वेदामध्ये ज्यावेळेला आम्ही ट्रीटमेंटची एक जी व्याख्या केलेली आहे, म्हणजेच आपण ज्यावेळी औषध देतो तर औषध असं असलं पाहिजे की त्यातून नवीन दुसरा कुठलाही आजार निर्माण झाला नाही पाहिजे, म्हणजेच आजच्या भाषेमध्ये त्यातून कुठलाही साईड इफेक्ट झाला नाही पाहिजे, ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शरीरातून तो आजार बरा झाल्यानंतर औषध पूर्णपणे बंद करता आलं पाहिजे, तरच ती योग्य चिकित्सा होते आणि तरच ती योग्य ट्रीटमेंट होते. परंतु आजकाल आपण बघतो ती ट्रीटमेंट जी आहे तर त्यामध्ये बऱ्याचदा जी गोळी एकदा चालू झाली मग ती केव्हाही चालू होते, तुम्हाला वयाच्या 25व्या वर्षी चालू होते, 30व्या वर्षी, 50व्या वर्षी चालू होते, तिथून पुढे तुम्ही मरेपर्यंत तुम्हाला ती गोळी खायचीच आहे. हा अलिखित नियम आहे. कुठलेही डॉक्टर तुम्हाला असं सरळ तोंडावर म्हणत नाहीत की आता हे तुम्हाला आयुष्यभरासाठी खायचंच आहे, आणखी थोडे दिवस घ्या, 6 महिने घेऊन बघू, 1 वर्ष घेऊन बघू, करत करत पुन्हा त्या जे कोणी घेत आहेत ना त्यांनाही सवयीचं होऊन जातं की बाबा ही गोळी आपल्याला रोजच्या रोज पूर्ण आयुष्यभर घ्यायचीच आहे. तर ही बरोबर पद्धत आहे का? तर अजिबात नाही, ही बरोबर पद्धत नाही. आणि त्याच्यावरती सोल्युशन म्हणून आपण जे काही करू शकतो ते आहे आपले लाईफस्टाईल चेंजेस. आणि हे खूप सोपे चेंजेस आहेत, यासाठी काही फार मोठं असं करण्याची गरज नाही, तुम्हाला अख्खं तुमचं शेड्यूल बदलायची गरज नाही, तुम्हाला सुट्टी घेऊन याच्यामध्ये चेंजेस करण्याची गरज नाही आहे. अगदी छोटे छोटे जे नियम आहेत जे कदाचित तुम्हाला थोडेफार लोकांना माहिती असतील, कारण त्यांच्या आजी आजोबांनी ते केले असतील. एक गोष्ट लक्षात घ्या की तुमचे जे आजी आजोबा असतील किंवा त्यांच्याही आधीची पिढी असेल तर त्यांच्यामध्ये हे इतके आजार नव्हते, त्यांच्यामध्ये इतके सारे हे मेडिसिन्स घ्यायची पद्धत नव्हती किंवा ते मरेपर्यंत हेल्दी होते, कुठलीही औषधं न घेता त्यांनी आरोग्यपूर्ण आयुष्य त्यांचं काढलं किंवा म्हणजे मृत्यूच्या वाटेवरती सुद्धा त्यांना फार हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या नाहीत. तर ते सगळं नॅचरली व्यवस्थित झालं. पण त्याच्यानंतर मधली जी पिढी आली ना आपली, की जिथे मग हे थोडंसं मॉडर्नायझेशन झालं, इलेक्ट्रिसिटी आली, कम्प्युटर झाले आणि मग एक टाइम टेबल सेट झालं, जॉबचं टायमिंग सेट झालं आणि मग जेवणाच्या झोपण्याच्या वेळा बदलत गेल्या. त्याच्यानंतर मग हे जे इश्यूज चालू झाले, lifestyle Disorders चालू झाले. मग मोस्टली त्याच्यामध्ये डायबिटीज आणि हायपरटेन्शन हे पहिल्यांदा आलं, त्यानंतर ओबेसिटी वाढत गेली लोकांमध्ये आणि मग आत्ताच्या पिढीमध्ये जास्तीत जास्त हॉर्मोनल डिसिजेस आपल्याला दिसत आहेत, जसं की PCOD, PCOS फिमेलमध्ये दिसत आहेत, थायरॉइड डिस्फंक्शन दिसून येत आहे, त्यानंतर बाकी इतर काही इनफर्टिलिटीचं प्रमाण इतक्या प्रमाणात वाढलेलं आहे. आपण बघतोय की IVF सेंटरची संख्या इतक्या मोठ्या प्रमाणात आता ह्या मागच्या 5 वर्षांमध्ये वाढलेली आहे. आणि ही इन्फर्टिलिटी जी आलेली आहे ती कशामुळे आलेली आहे, तर चुकीच्या लाईफस्टाईलमुळे आलेली आहे, चुकीचा आहार पद्धती आलेली आहेत. आहाराचे पण इतके सगळे नवीन ट्रेंड्स येत आहेत, इतके सगळे फॅड्स येत आहेत आणि त्यामुळे बऱ्याचदा हे कन्फ्युजन होतं लोकांचं की ह्यातलं चुकीचं काय आहे, बरोबर काय आहे, आणि सगळंच फॉलो केलं जातं. आणि मग फॉलो केल्यानंतर मग कुठेतरी 6 महिने 8 महिन्यानंतर कळतं की ह्याच्यामुळे हा त्रास चालू झालेला आहे नवीन आपल्या शरीरामध्ये आणि मग बऱ्याचदा रिअलायझेशन होतं आणि मग हे फॅड्स मागे पडतात. असंही बघण्यात येतं की हे एक 6 महिने 1 वर्षभर असे लाटेसारखे फॅड्स हे चालू असतात आणि त्याच्यानंतर मग नवीन कुठलं तरी फॅड येतं आणि मग हे फॅड मागे पडतात किंवा मग ह्या जुन्या फॅडचे साईड इफेक्ट लोकांना दिसायला लागतात, सूज यायला लागते शरीरावरती किंवा मग खूप जास्त ब्लोटिंग, ॲसिडिटी ह्या गोष्टी घडायला लागतात आणि मग लक्षात येतं की हे जे आपण करत होतो ना हे चुकीचं आहे. तर ह्या सगळ्यावरचा सगळ्यात सोपा आणि बेस्ट उपाय आहे तो म्हणजेच आयुर्वेदिक लाईफस्टाईल. कारण ही आयुर्वेदिक लाईफस्टाईल ही प्रूव्हन आहे, शाश्वत आहे. आणि याचं साधं सोपं उदाहरण आहे की बऱ्याच लोकांना असं वाटतं की आयुर्वेद हा 5000 वर्षापूर्वीचा आहे, तेव्हा जुन्या काळात लिहिला गेला आहे आणि त्यावेळेचं वातावरण वेगळं होतं, त्यावेळेला भाज्या फळं वगैरे चांगली मिळत होती, लोकांचं टायमिंगचं शेड्यूल वेगळं होतं, लोक नियमित म्हणजे सूर्यास्ताच्या आणि सूर्योदयाच्या वेळेवरती लोकांचं रुटीन अवलंबून होतं, त्यामुळे तेव्हाचे हे प्रिन्सिपल चालत होते आणि हे आता चालू शकणार नाही. तर हा खूप मोठा गैरसमज आहे आणि त्याला सिम्पली उत्तर खूप साधं सोपं आहे की ठीक आहे, आयुर्वेद एवढा जुना होत आहे, बरोबर आहे, पण मला सांगा आत्ताही आंब्याच्या झाडाला आंबेच लागतात, पेरूच्या झाडाला पेरूच लागतात, आपल्या शरीरामध्ये कुठलाही नवीन अवयव तयार झालेला नाहीये एवढ्या वर्षांमध्ये. त्यामुळे आयुर्वेदाचे जे प्रिन्सिपल्स त्यावेळेला होते की वात, पित्त, कफ हे दोष, सप्तधातू, मल हे तेच आहेत, तेव्हाही तेच होते, आताही तेच आहेत. झाडांचे गुणधर्मही तेच आहेत. म्हणजे मगाशी मी उदाहरण दिलं तेच की ज्या झाडाचं जे रोप असेल त्याच प्रकारचं फळ त्याला आताही लागतंय, तेव्हाही तेच लागायचं. आयुर्वेदाने ज्या चिकित्सा सांगितल्या त्या आहारातून ज्या सांगितल्यात, तर 6 रस जे सांगितलेले आहेत, मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय असे जे पदार्थाच्या चवी सांगितलेल्या आहेत 6, त्या तेव्हाही 6च होत्या, आताही 6च आहेत. आणि तेव्हाही त्या जे काम करायचे शरीरामध्ये, आंबट पदार्थ शरीरात गेल्यानंतर तेव्हाही जिभेला झुंझुनायचं आणि आताही तसंच होतं की आंबट चिंच वगैरे खाल्ल्यानंतर रिॲक्शन जी तेव्हा व्हायला पाहिजे होती तीही आता होते. त्यामुळे तेव्हाच्या काळात जे आयुर्वेदाने प्रिन्सिपल सांगितले ते तसेच्या तसे आताही सेम टू सेम लागू करता येतात. फक्त बदल कुठे करावं लागतं की आता जे नवीन नवीन पदार्थ आपण खातोय ना, पिझ्झा, बर्गर, मैदा वगैरे, ह्याचं थोडंसं अनालिसिस करायला लागतं. तेच पुन्हा प्रिन्सिपल सेमच आहेत की जे रस सांगितलेले आहेत 6 रस, त्या रसांवरती आधारित, उष्ण शीत हे जे गुणधर्म सांगितले त्या गुणांच्या आधारित आपल्याला फक्त थोडं विश्लेषण करायचंय आणि मग डिसाईड करायचंय की ह्यातलं कुठलं योग्य आहे, कुठलं चूक बरोबर आहे. आणि त्यानंतर की ही गोष्ट खाल्ल्यानंतर समजा तुम्ही एखाद्या वेळेस पिझ्झा खाल्लात तर पुढच्या वेळेला तुम्ही उपवास केला पाहिजे, एवढं साधं लॉजिक तुम्ही लावलं पाहिजे की एका वेळेला तुम्ही लंचमध्ये जर का पिझ्झा खाताय जो की पचायला जड आहे, त्याच्यामध्ये बरेच सारे कॉम्बिनेशन्स आहेत. अगेन तोही मुद्दा की आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे की जे रेग्युलरली व्यायाम करतात, नित्य व्यायाम करतात, ते काहीही खाऊ शकतात असं आयुर्वेदाने सांगितले. म्हणजे आयुर्वेदामध्ये जे विरुद्ध आहार आहेत ते किंवा असात्म्य आहार म्हणजे की जे तुम्ही लहानपणापासून खाल्लेला नाहीये असा कुठला तरी वेगळा पदार्थ जर तुम्ही खाणार असाल तर तो कोणाला चालतो, जे नियमित व्यायाम करतात त्यांना चालतो. सो हे जे नियम आहेत आयुर्वेदाचे हे जर का तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही तुमच्या लाईफस्टाईलमध्ये तुम्ही आत्ता जे खाताय ते सुद्धा तुम्ही व्यवस्थित पचवू शकता आणि मग त्यामुळे जे विकार होणार आहेत ते साईड इफेक्ट तुम्हाला होणार नाहीयेत. आणि म्हणूनच ही जी आयुर्वेदिक लाईफस्टाईल आहे ती शिकणं हे या काळाची गरज आहे आणि तर आणि तरच आपण डिसीज फ्री लाईफ जगू शकतो. पुन्हा एकदा जे लोक आता मध्यम वयामध्ये आहेत तर ते म्हणतायत की आता आमचं अर्ध आयुष्य तर असंच गेलंय आणि पुढचंही असंच जाईल, तर आम्हाला आता बदल करण्याची का गरज आहे? तर बदल आता करण्याची गरज ह्यासाठी आहे की तुमच्यामध्ये जे बदल होतात ते तुमच्या मुलांमध्ये, ते आपल्या पुढच्या पिढीमध्ये होणारे बदल आहेत. जसं की समजा की एखादा घरामध्ये एखादा जर पेशंट आहे आणि त्याला काहीतरी हार्ट संबंधित इश्यू झाला तर मग काय सांगतात डॉक्टर की कोलेस्ट्रॉल वाढतं, तुम्ही स्निग्ध पदार्थ आहारातून कमी करा, बरोबर आहे. आणि मग त्या घरातलं बऱ्यापैकी तूप, तेल जे आहे, शेंगदाणे जे आहेत, खोबरं जे आहेत, अशा प्रकारे सगळे स्निग्ध पदार्थ बऱ्यापैकी आहारातून कमी कमी, का तर त्या एका व्यक्तीला ते डाएट आहे आणि मग बाकीच्यांसाठी वेगळं, त्याच्यासाठी वेगळं करायला नको म्हणून बऱ्यापैकी कॉमन आहारात सगळ्यांसाठी म्हणून ते तेल तूप हे बऱ्यापैकी प्रमाण कमी यायला लागतं. आणि थोड्या वर्षांनंतर त्या कुटुंबातील ऑलमोस्ट सगळ्या व्यक्तींमध्ये वाताचा कुठला ना कुठला विकार होताना दिसतो, कारण जी स्निग्धता शरीरामध्ये पाहिजे ती स्निग्धताच जात नाही.
आणि अशा प्रकारे त्या घरामध्ये एक आहाराचं कल्चर तयार होतं की कमी तेलाचं, कमी तुपाचा आम्ही आहार खातोय. पण पुढची पिढी जी सशक्त व्हायला पाहिजे, तिला तेल तुपाची गरज आहे, ती ही पिढी तेच खातीये की नाही, आणि त्यामुळे तिच्यामध्ये दुसरेच कुठले तरी विकार, जसं मी सांगितलं की फॉर एक्झाम्पल वाताचे विकार त्या पिढीमध्ये संधिवात, आमवात, सांधेदुखी होणं, ऑस्टिओआर्थरायटिस वगैरे ह्या गोष्टी दिसायला लागतात. तर असं घडू नये, ते नॉलेज आपल्याला असलं पाहिजे की काय होत खाल्ल्यानंतर काय बदल होणार आहे, म्हणून आपल्याला हा आयुर्वेद लाईफस्टाईल शिकणं गरजेचं आहे. अशा प्रकारे ही जर आयुर्वेदिक लाईफस्टाईल तुम्हाला शिकायची असेल तर मी फ्री लाईफस्टाईल मास्टर क्लास घेत असते आणि त्यासाठीची लिंक तुम्हाला कमेंटमध्ये भेटून जाईल. तुम्ही कम्युनिटी जॉईन करा आणि तिथला फ्री लाईफ जो आयुर्वेदिक लाईफस्टाईल मास्टर क्लास आहे तो जॉईन करा. त्यामधूनही तुम्हाला खूप सारं नॉलेज, तुमची लाईफस्टाईल कशी असली पाहिजे, आहारामध्ये काय चेंजेस असले पाहिजे, माइंड बॉडी बॅलन्सिंगसाठी, माइंड शांत ठेवण्यासाठी, काम ठेवण्यासाठी काय टेक्निक्स वापरता येतील, ह्या सगळ्याबद्दलचं डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन त्या मास्टर क्लासमध्ये तुम्हाला मिळेल. त्यामुळे हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. मी जे सांगते ते प्रिन्सिपल्स तुम्हाला पटले असतील तर मला कमेंट करून येस म्हणून सांगा की हो, आयुर्वेद शाश्वत आहे आणि तो फॉलो केला पाहिजे, ही काळाची गरज आहे. आणि हे जे lifestyle Disorders आहेत हेही रिव्हर्स होऊ शकतात, because आपल्या बॉडीमध्ये तशी सिस्टम आहे, नॅचरल हिलिंग सिस्टम आहे, फक्त आपल्याला ती ॲक्टिवेट करायची आहे, तिला सपोर्ट करायचा आहे आणि ते शिकणं सुद्धा आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा free Ayurveda lifestyle master class join करायचा असेल तर कमेंटमध्ये आयुर्वेदा लाईफस्टाईल लिहा, तुम्हाला त्याची लिंक भेटून जाईल. धन्यवाद.